ठाण्यातून पाकिस्तानला गेलेल्या महिलेला अटक करण्यात आली. आताच्या घडीची एक मोठी बातमी आपण बघतोय. सनम खानला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सनमचा बनावट कागदपत्रांद्वारे पासपोर्ट तिनं तयार करण्यात आला होता आणि ठाण्यातील सनम खानला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आपल्याला माहित आहे ठाण्यातल्या पाकि ठाण्यातून पाकिस्तानमध्ये गेलेल्या सनम खाननं पाकिस्तानमध्ये जाऊन निकाह केला होता आणि त्यानंतर ती ठाण्यामध्ये पुन्हा परतली आणि त्यानंतर तिची ठाणे पोलिसांनी चौकशी सुरू केली होती. अखेर त्या महिलेला अटक करण्यात आली आणि तिला आता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सनमचा बनावट कागदपत्रांद्वारे तिनं पासपोर्ट केल्याचं उघड आलेलं आहे आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये आता ठाणे पोलिसांनी सनम खानला अटक केली आहे. तिला न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने तिला दोन दिवसांची पोलीस पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपल्या प्रतिनिधी अश्विनी पांडे आपल्या सोबत आहेत. अश्विनी जी, क्या बताएंगे इस पूरे मामले में?
यामध्ये काही दिवसापूर्वी एक एफ आय आर दर्ज झाली होती. फर्जी डॉक्युमेंट बनवून यांनी पासपोर्ट बनवून घेतला होता, याची माहिती पोलिसांकडे गेली होती. आणि जेव्हा ही परत आली पाकिस्तानहून, याची आई जी Sanam Khan आहे, याची आईनी पोलीसमध्ये डिटेल दिली की याची मुलगी परत आली आहे. पाच सहा दिवसात याच्या जे चौकसी सुरुवात होती, चौकसी झाली आणि आता तो फर्जी डॉक्युमेंट बनवून यांनी पासपोर्ट बनवलेला आहे. याच्यावर पोलिसांना काही त्यांना काही डॉक्युमेंट्स आणि काही सबूत हाती हाती लागलेला आणि नंतर पोलिसांनी याचा आज अटक केलेली आहे. दोन दिवसासाठी पोलीस कोठडी ची सुनावणी कोर्टाने दिली आहे. यामध्ये पाकिस्तानला बाबर बशीर नावाचा जो माणूस आहे त्याच्यासोबत यांनी लग्न केला होता. दिल्लीतून ऑनलाईन लग्न केला होता. मग नंतर ती वाघा बॉर्डरहून पाकिस्तानला गेली. तो तिथे रावलपिंडीमध्ये एक हॉटेलमध्ये मॅनेजर आहे. तिथून आल्यानंतर पोलिसांना काही संशय होता की ती का पाकिस्तानला गेली, कोण कोणाशी यांनी तिथे भेट घेतली. सगळ्या सगळी जी डिटेल आहे पोलिसांनी घेतली आहे. आयबीचे लोक पण तिच्याशी त्यांनी पूछताछ केली होती. आता ती अरेस्ट झालेली आहे. अरेस्ट केल्यानंतर आणखीन काय डॉक्युमेंट आणि जे इन्व्हेस्टिगेशन आहे ते पोलीस आता करणार आहेत.
अगदी अश्विनी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.